आहेत, बांबूपासून बनवलेले टी-शर्ट आहेत, टॉवेल्स आहेत, बॉटल्स आहेत. तरी आपण त्यांना विचारूया की नेमकं ह्या प्रोडक्ट्सचे फायदे काय आहेत आणि ह्या प्रोडक्ट्सचे वेगळे पण काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार. सो मी दीपक सुर्वे, मी बांबू विजन शेतकरी पुत्र प्रायव्हेट लिमिटेड हे आपली कंपनीचं नाव आहे. सो एक आपण शेतकरी पुत्र या संकल्पनेने सुरुवात केली होती. तर आपण बांबू लागवडीपासून बांबू हार्वेस्टिंगपर्यंत सगळ्या प्रोसेस करतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे बघताय, ते बांबूचे जे प्रोडक्ट्स दिसत आहेत ते सगळे युनिक प्रोडक्ट्स आहेत आणि येणाऱ्या दिवसात याची खूप गरज आहे. त्याचं कारण असं आहे की हे जे बांबू आहे तर तुम्ही इमॅजिन नाही करू शकत आहे, पण याच्यामध्ये ना कलर अजिबात जात नाही, सगळ्यात जास्त वॉटर सोकिंग कॅपॅसिटी आहे आणि स्मूथनेसपणा एवढा आहे की सांगायची गरज नाही. हे जे टी शर्ट्स बघताय ना तुम्ही, तर आम्ही टी शर्टला काय सांगतो माहिती आहे का, एकदा तुम्ही वापरायला घ्या, तुम्ही दुसरा वापरणार नाही. हे जे सॉक्स तुम्ही बघताय हे शेतकरी पुत्राचे सॉक्स आहे, 4 दिवस पायात घाला, स्मेल आला तर आमच्याकडे या. ही याची क्वालिटी आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही खूप लहानसहान गोष्टी म्हणजे याच्यामध्ये अगदी ही बांबूची डायरी जी आहे हिचे पेजेससुद्धा बांबूचे आहेत. सो याच्यामध्ये काय आहे, येणाऱ्या दिवसात बांबूला एवढा प्रचंड स्कोप आहे की तुम्हाला बांबूच्या 10,000पेक्षा जास्त गोष्टी बघायला मिळतील. आपल्याकडे हे वुमन सेगमेंट वेगळं आहे. याच्यामध्ये तुम्ही बघाल कृषी कन्या नावाने आपण वुमन सेगमेंट बघतो, त्याच्यामध्ये बांबूचे सॅनिटरी पॅड्स आहेत. ते पॅडचं मेन इम्पॉर्टंट काय आहे, प्लॅस्टिक फ्री आहे, आपल्याला प्लॅस्टिक कचरा करायचा नाही आहे, केमिकल फ्री आहे. तर येणाऱ्या दिवसात तुम्ही जे बघाल महिलांना PCOD PCOS challenges असतात, हे फक्त प्लॅस्टिक सॅनिटरी पॅड्स आणि केमिकल्स याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम होतात. आजच्या डेटला तुम्ही बघाल तर सगळ्यात जास्तीत जास्त कचरा सॅनिटरी पॅडचा असतो, तर तो कचरा न व्हावा, आपण पर्यावरणाच्या दृष्टीने काम करायचं आहे, याच्यासाठी हे बांबूचे सॅनिटरी पॅड्स आहेत. आणि आत्ता येणाऱ्या दिवसात आम्ही स्कूल प्रमोशन करतो याचं. हे जे सॅनिटरी पॅड्स आहेत याचे रिझल्ट्स स्वतः लोकं सांगतात. तर याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, आपल्याला लवकरात लवकर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचता यावं याच्यासाठी आम्ही लोकांमाध्यमातूनच काम करतो. याच्यामधून काय होतं, ज्या आपल्या पडीक जमिनी आहेत, त्याच्यानंतर ज्या जमिनी नदीकाठ ओढाकाठ ज्या पडीक जमिनी असतात तिथं सगळीकडे आपण बांबू लागवड करतो आणि या बांबूपासून एवढे जे एंड नंबर ऑफ प्रोडक्ट्स मिळतात, तर याच्यासाठी आता मार्केटमध्ये खूप साऱ्या लोकांची गरज आहे, तरुणांची गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही तालुकावाईज जिल्ह्यावाईज डीलरशिपचं मॉडेलसुद्धा दिलेलं आहे आपण. तर याच्यामध्ये आपण डीलरशिप म्हणून सुद्धा आम्हाला जॉईन होऊ शकता तालुक्यावाईज जिल्ह्यावाईज. तर याच्यामध्ये वुमन्समध्ये आता सॅनिटरी पॅड तर आहेच आहे. येणाऱ्या दिवसात तुम्हाला bamboo soap, bamboo face pack, bamboo shampoo हे सुद्धा कृषी कन्यामध्ये तुम्हाला मिळेल. सो एन नंबर ऑफ प्रोडक्ट्सला बांबू सोल्युशन्स आहेत इथं. सो धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
सो येणाऱ्या दिवसात आपण मिळून खूप चांगल्या प्रकारे बांबू या विषयावर काम करू.
धन्यवाद सर, thank you.